अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांचं पाठबळ वाढलं. दोन सामाजिक संघटनांनी लांडगे यांना दिला पाठिंबा. जालना लोकसभेच्या रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आज शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता भारतीय एल्गार सेना आणि अण्णाभाऊ साठे क्रांती सेना यांनी जाहीर पाठिंबा दिला असून तसं पत्र देखील लांडगे यांना देण्यात आलंय. मातंग समाजाचं नेतृत्व करणाऱ्या दोन सामाजिक संघटनांनी अचानक रतन लांडगे यांना पाठिंबा दिल्याने वंचित आणि काँग्रेसच्या मतावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. परंतु अपक्ष उमेदवार यांनी खेळी खेळत आणि सामाजिक संघटनांची मनं जिंकून आपलंसं केलंय. त्यामुळे रतन लांडगे यांनी भाजप, काँग्रेस आणि वंचितच्या उमेदवारांना धक्का देण्याचं काम केलंय. आपण निवडणुकीत केवळ गोरगरिबांची कामं करण्यासाठी उभा राहिलो असून गोरगरीब जनता आपल्याला निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. शिवाय आपण निवडून आलो तरीही आणि नाही आलो तरीही आपण गोरगरिबांची कामं करणारच असं रतन लांडगे यांनी म्हटलंय. यावेळी डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनाचे जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसाब, प्रभाकर गोफणे, शैलेश हिवाळे, राहुल कारके, ललित कुचेकर, रवी ढगे, विलास सराटे, विकास डोईफोडे, निलेश शेजूळ, विशाल धोंगडे, सचिन सरोदे, संतोष पांडव तसेच भारतीय एल्गार सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील लाखे, दाविद कसबे, कुंडलिक कसबे, भूषण सरकटे यांची नावं आहेत.
सेना आपले सचिन भाऊ साठे यांनी आपला जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब यांना जालन्यामध्ये कळवलं की सगळे यांचे कार्यकर्ता घेऊन सनी मातंग समाज सगळा मिळून सनी आज मी अपक्ष उमेदवार रतन आसाम लांडगे माझी थापी चिन्ही ह्या थापी चिन्हाला आज जाहीर पाठिंबा दिला आहे. याबद्दल मी जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब व यांची सगळी टीम व अण्णा आपले सचिन भाऊ साठे यांचा मी खूप आभारी आहे. मला खूप आनंद झाला की आज मातंग समाजाच्या पाठीमागात जागृत मातंग समाज झाला आहे, याचा खूप मी आभार मानतो आणि मला नक्कीच विश्वास आहे की मला मतदान भारी त्या भारी संख्येने आज पडणार आहे आणि मी यांना तोंडाच्या बळ पाडणार आहे, यांना मी हरवण्याचा प्रयत्न करीन. मी जर जिंकलो बी नाही तर मी ही सगळी टीम घेऊन मी माझ्या मातंग समाजाचे, ख्रिश्चन समाजाचे, अनेक समाजाचे कामं मी कर करणार आहे आणि करीत करीत राहतो. मी मला एवढीच अपेक्षा आहे की मला ज्यादा ज्यादा हे मतदान टाकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद. संस्थापक अध्यक्ष सुनील उत्तमराव लाखे आज मला यांनी मातंग समाज सगळा मातंग समाज बांधव आणि यांच्या संघटनेतर्फे मला आज पाठिंबा दिला आहे माझ्या थापी चिन्हाला आणि मला. आज मी भारतीय एल्गार सेना यांचा मी खूप आभारी आहे, यांचा धन्यवाद करतो आणि शुभेच्छा देतो सगळ्या मातंग बांधवांना, ख्रिश्चन समाजांना, मुस्लिम बांधवांना, मराठी बांधवांना, जय भीम बांधवांना, तर मला यांनी सगळ्यांनी मिळून पाठिंबा दिला आहे. मला यांच्यावर असा भरोसा आहे, माझ्या मातंग समाजावर, माझ्या बंधावर, की माझ्या थापीला हे निवडून आणण्याचे प्रयत्न करतील. आणि जर मी निवडून नाही बी आलो तर मला जर मतदान एक लाखाच्या वर जर पडले तर मी केंद्रामध्ये जाऊसनी त्या तिथं मी स्वतः माझ्या बळावर जाऊसनी मी आपला एक राज्यमंत्रीचा एक दर्जा त्या त्यांच्या भविष्यासाठी घेणार आहे व समाज कल्याणचा घेणार आहे. आणि त्या निधीमधून मी मातंग समाजाचे व गोरगरीब लोकांचे मी ते कामं करणारे मी हे वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाव.